Bhadgaon तालुक्यात मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीचा पाऊस झाल्याने Bhadgaon तालुक्यातील शेतकरी व रहिवाशांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असताना काही वृत्तपत्रांनी Bhadgaon तालुक्यात कोणतेही नुकसान या अतिवृष्टीमुळे झाले नसल्याची शून्य आकडेवारी जाहीर केल्याने Bhadgaon तालुक्यातील सर्वच शेतकरी व नागरिक मोठ्या संभ्रमात आले आहेत. पहिलेच अतिवृष्टीने बेहाल झालेले शेतकरी या आकडेवारीने अधिकच संभ्रमात पडून शेतकऱ्यास नुकसान भरपाई मिळणार नाही का अशा चिंतेत ते दिसून येत आहेत. या आकडेवारीबाबत Bhadgaon तहसीलदार शीतल सोलाट यांना याबाबतची अधिकची अधिकृत माहिती विचारली असता त्यांनी आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 11 वाजता या आकडेवारीबाबत सविस्तर खुलासा केला आहे. नुकसानग्रस्त सर्वच भागांचे पंचनामे युद्ध पातळीवर सुरू आहेत, ते अंतिम टप्प्यात देखील असून जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी शासन देखील प्रयत्न करत असल्याने शेतकरी व नागरिकांनी कोणत्याही माहितीवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवावा असे देखील त्यांनी यावेळी सांगितले.
मॅडम, Bhadgaon तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे, त्यात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पण त्यात काही वृत्तपत्रांना आज जी नुकसानची आकडेवारी ती 0-0 आली आहे, त्यात शेतकरी व नागरिक संभ्रममध्ये पडले आहेत. तर आपण त्यांचा संभ्रम Bhadgaon तहसीलदार या नात्याने कसं दूर कराल?
सर्वांना माझा नमस्कार. मी सर्व भडगाववासियांना सांगू इच्छिते की आपल्या तालुक्यामध्ये 22 व 23 सप्टेंबर रोजी अतिवृष्टी झाली होती. त्यावेळी फक्त 2 मंडळांमध्ये आपली अतिवृष्टी रेकॉर्ड झाली होती. ती मंडळं होती आमडदे आणि Bhadgaon. त्यानंतर आपल्याकडे 28 तारखेला पुन्हा अतिवृष्टी झाली आणि त्यावेळी आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये म्हणजे सर्व मंडळांमध्ये अतिवृष्टी रेकॉर्ड झाली. त्याच्यामध्ये Bhadgaon मंडळामध्ये 82 मिलीमीटर, कजगाव मंडळामध्ये 76 मिलीमीटर, आमडदे मंडळामध्ये 82 आणि कोळगाव मंडळामध्ये 98 अशी सरासरी तालुक्याची 84 मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली होती. या पावसामध्ये आपल्या पूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. त्याच्यामध्ये जवळपास 59 गावं, 30,987 शेतकरी आणि बाधित क्षेत्र हे 22,493 हेक्टर आर इतकं 33% जास्त क्षेत्र बाधित झालेलं आहे. सर्व तलाठी व कृषी सहाय्यक यांना मी व तालुका कृषी अधिकारी यांनी पंचनामे करण्याचे आदेश जवळपास 5 दिवसांपूर्वीच आम्ही दिलेले आहेत. आता सर्व पंचनामे आपल्या अंतिम टप्प्यात आहेत. त्याचप्रमाणे या पावसामुळे जे विविध पशुहानी झालेली आहे त्याची बिलं देखील आपली ट्रेझरीमध्ये पूर्णतः सादर झालेली आहे. त्यानंतर घरांची जी पडझड झाली आहे ती देखील अंतिम टप्प्यात आहे. अशा प्रकारे सर्व जी अतिवृष्टीला जो पूर्ण तालुक्याला जो फटका बसलेला आहे त्याबाबत आपण एक अंतिम टप्प्यामध्ये सध्या आहोत आणि दिवाळीपूर्वी सर्वसाधारणपणे सर्व शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत देण्यात येईल ह्या प्रकारे आपण पूर्णतः सर्व टीम आपली कार्यरत झालेली आहे. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी प्रशासन आम्ही व्यवस्थित आमचं काम करत आहोत. आपल्याला कुठल्याही प्रकारची माहिती हवी असेल किंवा आपल्या मनात कुठलाही संभ्रम झाला असेल तर तो याद्वारे आपण दूर करावा. तसेच जर असं काही आपल्याला अडचणीचं वाटलं असेल तर आपण स्वतः येऊन खात्री करावी किंवा आम्ही अधिकारी आहोत, आमच्याकडे येऊन तुम्ही पुनर्पडताळणी करावी आणि आपली खात्री करून घ्यावी. कृपया कुठल्याही बातम्या येत असतील किंवा आपली संभ्रमावस्था जर असेल तर ती आपण आमच्या माध्यमातून सॉल्व्ह करावी. आम्ही सगळे व्यवस्थित काम करत आहोत. पूर्ण टीम आपली आपल्याला जास्तीत जास्त मदत सर्व प्रकारे सणासुदीच्या पूर्वी कशी देता येईल या दृष्टीने आम्ही बांधील आहोत आणि आम्ही आमचं काम व्यवस्थित करत आहोत. आपण देखील कृपया सहकार्य करावे ही आपणास नम्र विनंती. Thank you.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.